आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
अंकलगी तालुका जत जिल्हा सांगली येथील नूतन ग्रामपंचायत इमारतीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते झाले उद्घाटन. अंकलगी तालुका जत जिल्हा सांगली येथे जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन झाले. यावेळी जत तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, माजी सभापती आर के पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, गट विकास अधिकारी आनंद लोकरे, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, माजी सरपंच विठ्ठल निकम, माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के, महादेव अंकलगी, संजय तेली, पिंटू नेमाने, बजरंग कुलाळ, काशीराम बिराजदार, श्री हद्दीमनी, तिक्कुंडीचे माजी उपसरपंच श्री वडियार, मधुगोंडा सुसलाद, भिवर्गीचे सरपंच परमेश्वर बिराजदार, तसेच अंकलगीचे विद्यमान लोक सरपंच माननीय परमेश्वर बिराजदार, उपसरपंच जिन्नेसो संधी, ग्रामसेवक सुदर्शन कांबळे, लिंबाजी माळी, सदानंद तेली, बसू तेली, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, बांधकाम विभागाचे माननीय दत्ता खाडे, श्री वडर साहेब, कृषी विभागाचे श्री गायकवाड, तलाठी एस बी सांगोलकर यांच्यासह अंकलगी येथील सोसायटीचे चेअरमन मुकुंद चिपलकट्टी, रविकिरण मैत्री यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते नूतन ग्रामपंचायतीच्या इमारतीचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर अंकलगी परिसरातून यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने विद्यमान सरपंच परमेश्वर बिराजदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांना देण्यात आले. यावेळी अंकलगी येथील तलावातील पाणीसाठा पूर्णपणे संपत आला असून या तलावात पाणी सोडण्याची मागणी सरपंच परमेश्वर बिराजदार यांनी केली.
आपल्यावर येणार नाही अशा पद्धतीचं युद्ध पातळीवरती आपण सगळेजण काम करू. आता संघचं जे सोलारचं काम सुरू होणार आहे, आता ते अंतिम टप्प्यात आर के सर आलेलं आहे, त्याला प्रशासकीय मान्यतेला ते येईल. जवळपास एक हजार कोटीचं ते काम आहे. म्हैसाळ पूर्ण योजना ही सोलारवरती होते, म्हणजे विजेचा जो खर्च आहे आता एकोणीस टक्केच आपण भरतो. पहिली योजना आहे देवाभाऊनी पहिल्यांदा एक्क्याऐंशी टक्के पाणीपट्टी माफ केली आणि एकोणीस टक्केच आपण भरतो, ती सुद्धा भरायला लागू नये यासाठी आता सोलारची व्यवस्था केलेली आहे. हा पहिला प्रोजेक्ट आहे आणि तो आपल्या तालुक्यात होतोय. तो संख तलावाच्या बाजूने होतोय, तलावाच्या बाजूने होईल. परत त्यातनं जमीन जर पुरली नाही त्यांना तर ते पाण्याच्या वरती सुद्धा सोलारचे पॅनल लावणार आहेत आणि तशा पद्धतीचं ते आता काम जवळपास अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एकोणीस तलाठी कार्यालय अशी आहेत की त्यांना इमारतच नाही जत तालुक्यामध्ये. आता आपण ग्रामपंचायत बांधली, तलाठी अण्णासाहेब कुठं बसतायत, जागा मिळेल तिथं. अरे त्यांच्याकडे कागदपत्र आहेत, महत्वाची कागदपत्र आहेत, आपल्या सगळ्या जमिनीचं रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे आणि ते कुठंतरी बसतायत, त्या इमारतीला काही अशा व्यवस्थितपणे सुविधा नाहीत. तर आता आपण एकोणीस तलाठी कार्यालय सर्वच्या सर्व मंजूर करतोय आणि सगळ्या जिथं जिथं तलाठी कार्यालय आहे परंतु इमारत नाही त्या सगळ्या गावांना इमारत देतोय, अशी आपण व्यवस्था केलेली आहे. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जतचे डीवायएसपी त्यांना निवासस्थान नाही, प्रांत साहेब त्यांना निवासस्थान नाही, तहसीलदारांना आहे ते जुना भूतबंगल्यासारखं आहे, हा त्यात व्यवस्था नाही. तुम्ही राहायला चुकून गट विकास अधिकाऱ्याला आपलं लक्षातच नाही राहू, ह्यांना पण एक बंगला पाहिजे की. नंतर पी आय साहेबांचं राहायची व्यवस्था नाही, जतच्या नगरपंचायतचे शिओ त्यांची राहायची व्यवस्था नाही. तर आता कलेक्टर साहेबांना विनंती केली मागच्या आठवड्यात आम्ही जाऊन की बाबा हे आपले अधिकारी आहेत त्यांना राहायला व्यवस्था नाही तर ती केली पाहिजे. तर मला वाटतं उद्यापर्यंत आपल्याला त्या सगळ्या निवासस्थानांसाठी मंजुरी मिळेल. तुमचं पण आता ऍड करू, आज माझ्या लक्षात आलं गट विकास अधिकाऱ्यांना पण एक, तुम्ही गेस्ट हाऊसला राहायला आता एवढे दिवस, तर तुम्हाला पण एक चांगलं बंगलो टाईप निवासस्थान तुम्हाला असायला पाहिजे, तर त्याचाही प्रस्ताव आपण देऊ.
त्याचाही प्रस्ताव आपण देऊ. तर असे नवीन नवीन सगळे विषय आता उमदीला गेस्ट हाऊस आहे तर ते एकदम मोडकळीला आलं होतं, त्याच्यामध्ये काही सुविधा नाही, तर ते दुरुस्तीचा आता आपण प्रस्ताव दिलेला आहे. कंपाऊंड मारणे, दुरुस्ती करणे. गुड्डापूर धानामादेवी इतकं प्रसिद्ध मंदिर आहे, आता आपण पाच कोटी रुपये दिलेत, आता दुसऱ्या मार्गे पाच कोटी रुपये तात्काळ आणायचा आमचा प्रयत्न सुरू आहे, तर त्याला तेही पैसे आपल्याला मिळतील. तर अशा सगळ्या सुविधा जिथं कामच झालं नाही ते काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून तर आपला आमदार पाहिजे हक्काचा. आणि तुम्ही मला मतदान दिलंय त्यामुळं तुम्हाला अभिमान वाटेल असं मी काम करेल, तुम्हाला अजिबात अपमान होईल असं मी काम करणार नाही. त्यामुळे एकदम बिनधास्त राहा, चिंता करू नका. आज ग्रामपंचायतची इमारत झालेली आहे, देखणी इमारत आहे. ह्या ग्रामपंचायतमधून गोरगरिबांची कामं झाली पाहिजेत. गावात ज्याला ग्रामपंचायतची मदत हवी आहे ती मदत या इमारतीतून झाली पाहिजे. गरिबाला घरकुल मिळालं पाहिजे, ज्याला घराला जागा नाही त्याला जागा मिळाली पाहिजे. जागा नसेल तर त्याचे प्रस्ताव तुम्ही बीडीओ साहेबांच्याकडे द्या. आपण पन्नास हजार रुपये मला पन्नास हजार ना जागा घेण्यासाठी पन्नास हजार रुपये सरकार देतं, एक पण प्रस्ताव जात नाही. द्या ना गरिबाची यादी काढून पन्नास शंभर लोकांची दोन तीन एकर जागा त्या पैशात येईल. नवीन काहीतरी केलं पाहिजे सरपंच साहेबांनी प्रत्येक गावच्या योजनांचा अभ्यास करून काहीतरी आयडियल केलं पाहिजे. अनेक योजना आहेत, शेकडो, दोन चार योजना आपल्याला माहित असते, तोंडावर असते तेवढ्या. बाकी अशा अनेक योजना आहेत की ज्याचा गावातल्या लोकांना फायदा होऊ शकतो, गावातल्या लोकांना त्याचा लाभ होऊ शकतो. तर अशा पद्धतीचं ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम झालं पाहिजे. आपले ग्रामसेवक अण्णासाहेब पण तरुण आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे की जे नवीन काय आपल्याला गावात देता येत आहे, ओबीसींच्यासाठी मोदी आवास घरकुल योजना आहे, त्यातून तुम्ही अर्ज द्या. नंतर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आहे, जे भटके विमुक्त आहेत, भटक्या जमाती आहेत, त्यांच्यासाठी योजना आहे ती. धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी घरकुल योजना आहे. तर ह्या सगळ्या ज्या योजनांचा लाभ घ्या. पंतप्रधान आवास योजनेतून मोठी यादी आता मागच्या आठ दहा दिवसापूर्वी मंजूर झालेली आहे. पहिल्यांदा मला वाटतं एवढी मोठी लाभार्थ्यांची यादी आली असेल, दहा हजार जत तालुक्यासाठी. एवढे पहिल्यांदा असं घडतंय. केंद्र सरकारनं एक आलं, दोन आलं, तीन आलं, पुढारी पुढाऱ्याचा जवळचा त्याच्यातच ती घर जायचं, तिसऱ्या माणसाचं ती नंबरच येत नव्हता लवकर. आता शंभर शंभर दहा हजार म्हणजे बघा ना, आपल्याकडे एकशे चोवीस पंचवीस ग्रामपंचायती आहेत, म्हणजे सरासरी शंभर गावाला आलेले. काही छोट्या गावात काय पाच पन्नास असतील, मोठ्या गावात दीडशे दोनशे अडीचशे असतील. पहिल्यांदा पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून इतक्या मोठ्या प्रमाणात मंजुरी मिळालेली आहे. तर असं खूप गरिबांच्यासाठी सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार काम करतंय, तर आपण त्याचा निश्चितपणे फायदा घेऊ. इतका चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सरपंच साहेबांचं, उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य आणि तुम्ही सगळे गावकरी नेते मंडळी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.